ओ. आज तुम्ही नटले नाही.
काय? आज नटलं नाही म्हणजे नेमकं आज काय विशेष आहे बाबा? का नटायचा काय विषय आज?
आज बैल पोळा नाही का?
बैल पोळाय म्हणजे तुला म्हणायचं काय नेमकं? मी काय बैल बिल आहे का काय?
नाही नाही, म्हणजे नटायला पाहिजे होतो, जरा चांगले दिसले असते.
मग? हार मी रोजच नटतो. म्हणजे नेमकं
रोज कुठं नटताय तवा.
हा मग काय तुला नेमकं म्हणायचं काय बाबा? मी काय बैल बिल आहे का काय?
आज जरा फेशियल नटायचं होतं, लाली लिपस्टिक काय काय लावायचं होतं.
का? हा.
हं.
लाल लिपस्टिक लावाय पोरगी बिरगी आहे का काय?
नाही, आज बैलाला सजवत नाहीत का म्हणून.
मग? मग बैलाला कुठली लिपस्टिक लावतात का?
मग
का रे तू अडाणी म्हणे बोलती?
नाही,
बैलाला सजावत्यात शिंग बिंग ते.
मग तेच की सिंदूर लावत्यात, मग तुम्ही काय लावणार?
हा.
लिपस्टिकच लावणार ना.
मग लिपस्टिक अर्ध मग ती शिंगांना लावत्यात, ती शेंदूर लावत्यात. हा.
मग मग बैलांना सिंदूर लावतात मग.
मला काय शिंग आहेत का?
<laughs> शिंगा नाहीत पण लावायला लागतंय ना, जरा चांगलं दिसलं पाहिजे.
मग याचा अर्थ तुला म्हणायचं की मी बैल आहे, हा बरोबर ना? एवढं तुझी मदत करून, एवढं काम करून शेवटी मला तू बैलच केला का नाही?
हं? नाही हो, तसं नाही म्हणायचं मला.
काय हो मग काय म्हणायचं तुला? हा.
काय नाही, असंच सहज बोलले.
काय असंच? काय फोन आलाय का? कॉल आलाय का?
हम्म, कॉल आलाय.
हा. मग
ते काय तर मेसेज आलाय.
मला विषय क्लिअर कर मला, तू कस काय बैल म्हणली?
तुम्हाला बैल नाही म्हणले, असंच मजा केली तुमची.
हा. मग आज मला काय गावात मिरवणार होती का काय सजवून? काय बैल पोळा आहे आज मग तर.
तुम्हाला मिरवल्यावर कसं होईन हो?
का हो का?
आ?
का?
तुम्हाला मिरवल्यावर कसं काय होईन?
काय कसं होईल म्हणजे?
मग माझी वरात निघन की.
म्हणजे तुझी वरात कशी निघन? माझीच वरात निघन ना. बैलात आणि माझ्यात काय फरक नाही दिसणार असं म्हणायचं होतं ना तुला?
हम्म. नाही नाही, तसं नाही म्हणायचं होतं, माझी वरात निघन असं म्हणायचं होतं मला.
मग काय नाही? हा का?
हम्म.
मग एवढं जर कळतंय तर मग कशाला मग का ठिणगी टाकून बसती? हा.
मग काय करू, तेवढं तर काम नको आहे, स्वयंपाक पाणी सगळं झाले म्हणून तेवढं तर करायला लागतंय ना.
म्हणून ठिणगी टाकली का?
हा.
काय तर आपलं नवऱ्याला खवळून द्यायचं आहे का नाही?
हम्म. हा.
नवऱ्याला खवळून द्यायचं आणि मग नवऱ्याने एखादा बांबू काढल्यावर मग सरळ सरळ का बैल म्हणते तुम्हाला?
हम्म. कशाला बांबू?
सरळ सरळ म्हणते तुमचं सण आलाय, सजवायचंय, काय करायचंय, काय करायचंय?
विषय क्लिअर कर मला, नीट समजून सांग. तू आज म्हणलीच कस काय, म्हणजे बैल पोळाला बैल, हा दुसरा कुठला सण असला की लगेच आहेच नवऱ्याचं नाव पुढं.
हम्म.
हा बरोबर.
मग बायकोचा बैलच असतो ना. बायको उठ म्हणलं की उठतं, बस म्हणलं की बसत.
हा अरे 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 अरे, म्हणजे तू आता आगो बाबो बायकोचा बैल.
<laughs>
हा अरे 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 अरे, पार रे लय पार तासून हाणली गाड्या, काय खरं नाही.
मग
हा असंच बरोबर डायरेक्ट बोलूनच दाखवलं का नाही मग?
हा मग हाय ते खरं आहे.
हा काय रे, एवढं काम करून काय फायदा नाही झाला. बघा मित्रांनो, काय बघा जगदुनिया कशी आहे बघा, कशा असतात बायका, डायरेक्ट बायकोचा बैल. हा
हा
काय खरं नाही रे. काय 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 आज्ञा आहे सांगा या बैलाला. हायच बैल लगेच.
बैलाला होय, खायचं आणि झोपायचं.
नाही नाही नाही, काय काम आहे सांगा या बैलाला, लगेच तासाला हायच झोपल्याला लगेच.
काय नाही, खायचं आणि गिळायचं आणि झोपायचं.
नाही ना, बैल तसा नसतो, बैल काम करत असतो हे सगळ्याला माहिती आहे.
हम्म. हम्म.
बरोबर आहे का नाही?
काय काय बैल आहे ते बी असत्या ती.
नसत्यात ना. अरे बैल काम करतात शेतीत, ध्यानात ठेव.
अहो काय काय बैल आहे ती बी असते ती.
बरं हा, आता मला सांग, तू मला काय म्हणले मगाशी, बायकोचं बैल आहे. मग बरोबर आहे ना, तुझी काम सांगती ते आम्ही मी करतोच ना काम.
हम्म. काय करता?
जेवढ्या दुनियामध्ये बायका आहेत, जे बायकोच्या बैल असतात, तसं आम्ही बायकांचं ऐकतोच ना, बरोबर आहे का नाही?
हम्म. ऐकता की.
मग
जेव्हा एक बायकोला फटका टाकता तवा ऐकता.
काय संबंध?
तेच ना, काय संबंध म्हणजे.
फटका नाही ना मग बायकोचं बोलतो नसतोच फटका टाकणारा.
हा असतो.
जो असतो ना काम सगळं ऐकतो ना, त्याला म्हणतात बायकोचा बैल, बरोबर आहे का नाही?
दात एखादाच असतो बायकोचा बैल.
हा मग आता तुम्हाला बोलून बसली की मग मीच आहे म्हणायचं, आहे का नाही?
तेच ना, दात एखादाच असतो.
बरोबर आहे का? बरोबर आहे ना?
तुम्ही आणि बैल.
हा मग तू सगळं काम सांगते मला, मग मी बैलच झालो ना, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आहे का नाही?
बराबर.
मग आता काय आज्ञा?
काय नाही, जेवण करा आणि झोपा, मला झोपायचंय.
तुझं तेवढंच असतंय काम, आणि काम आम्ही करायचे, बरोबर ना?
हा हा हा.
हा काय?